तुमच्याकडे मशीन आहे, तुम्हाला सरळ टिपा मारता येतात, तुम्ही त्यातून पैसे कमवू शकता. नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते stitch_with_me या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की जर आपल्याकडे एखादी शिलाई मशीन असेल, ती हाताने फिरवणारी असेल किंवा कुठलीही असेल, तर या शिलाई मशीनचा उपयोग करून कशा पद्धतीने आपण पैसे कमवू शकतो आणि तेही घरबसल्या, याबद्दल काही मुद्दे तुमच्यासमोर मी आज मांडणार आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत आणि माणसाच्या ह्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्याला पैशांची सुद्धा आवश्यकता असते. आजकाल महिला सुद्धा पुरुषाच्या बरोबरीनेच काम करायला लागलेल्या आहेत. काही महिला बाहेर जाऊ शकतात, पण सर्वच महिलांना बाहेरचं काम करणं शक्य नाहीये. पण म्हणून घरात राहणाऱ्या स्त्रियांना पैशांची आवश्यकता नसते असं नाहीये. बाहेर काम करायचं जरी म्हटलं तर प्रत्येक बाईची ही तारेवरची कसरत होत असते. प्रत्येकीला घरातलं काम सांभाळून बाहेरचं काम करायचं असतं. पण आजकाल बरेच अशी कामं आहेत की घरबसल्या ती महिलांना करता येतात. बऱ्याच कंपन्या कच्चा माल घरपोच देतात आणि तो तयार करून मग नंतर कंपनीमध्ये वापस घेऊनही जातात. अशा पद्धतीने घरबसल्या स्त्रियांना कामं मिळतात. आज मी तुमच्यासमोर काही मुद्दे मांडणार आहेत ते शिलाई मशीनच्या संदर्भात आहेत की शिलाई मशीनचा वापर करून आपण कोणकोणत्या मार्गाने पैसे कमवू शकतो किंवा आपण घर बसल्या कसं काम मिळवू शकतो. तर माझा पहिला मुद्दा असा आहे की स्वतःच काम करणं. ब्लाऊज, ड्रेस किंवा लहान मुलांचे कपडे आपण घरबसल्या शिवू शकतो आणि त्यातून पैसे कमवू शकतो. पण तुमच्याकडे जर कस्टमर येत नसतील तरी सुद्धा आपल्याकडे अजून काही मार्ग आहेत की त्या पद्धतीने आपण काम मिळवू शकतो. माझा दुसरा मुद्दा असा आहे की आपल्या आजूबाजूला बरेच कपड्याची दुकानं आहेत, साड्यांची, कपड्यांची भरपूर दुकानं आहेत. तुम्ही एकदा तिथे भेट देऊन या, तर त्या लोकांना कुठली आवश्यकता आहे का, कसली गरज आहे का याची एक विचारपूस करा. तुम्हाला असं घरबसल्या कुणीही काम आणून देणार नाहीये. तुमच्यामध्ये कुठली कला आहे हे लोकांना माहीत नाहीये, तर ही कला लोकांना दाखवणं हे गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला जी दुकानं आहेत, बुटिक्स आहेत किंवा टेलर्स लोक आहेत, तर यांना सुद्धा कामासाठी माणसांची आवश्यकता असते. तुम्हाला मशीनवर टीप मारता येते म्हणजे तुम्ही त्यातून पैसे मिळवू शकता. ते घरबसले सुद्धा आपल्याला काम देत असतात. टेलरने जे कपडे शिवलेले असतात, ब्लाऊज असू दे, शर्ट असू दे, त्यांना हुक बटन्स लावावे लागतात, ती कामं तुम्ही करू शकता. किंवा साड्यांना पिको फॉल करणं ते सुद्धा तुम्ही करू शकता. आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही साड्यांची दुकानं अशी आहेत की ते लोक म्हणतात की तुम्ही साड्या घ्या, पिको फॉल किंवा साड्यांना जी फिनिशिंग आहे ती आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये करून देतो. तर ते जे पिको फॉल करणं आहे किंवा साड्यांना फिनिशिंग करणं आहे त्यासाठी कुणीतरी आहे. तर हीच गोष्ट आपण सुद्धा करू शकतो. तुम्हाला जर साड्यांना पिको फॉल करता येत असेल तर तुम्ही सुद्धा जा किंवा त्यांना विचारू शकता. आपण साडी खरेदी करण्यासाठी तर जातच असतो, किंवा तुम्ही 2-3 सॅम्पल तुमच्या सोबत घेऊन जा, त्यांना दाखवा तुमची जी फिनिशिंग आहे, तुमचं जे काम आहे, तुम्ही काय काम करता, तुम्हाला काय येतं ते तुम्ही त्यांना दाखवा. तुमचं काम जर चांगलं असेल तर तुम्हाला सुद्धा निश्चितच काम मिळेल.
दुकानांमध्ये रेडीमेड कपडे असतात, तर प्रत्येक ड्रेस हा कस्टमरच्या साईजनुसारच आहे असं नसतं. जेव्हा आपल्या मापाचा तो ड्रेस नसतो तेव्हा आपल्याला दुकानदार सांगत असतो की मी तुमच्या मापाचा तो तुम्हाला करून देतो. तर हे काम करण्यासाठी सुद्धा कोणीतरी आहे. तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. एखादा दुकानदार तुम्ही मिळवा, एखादा दुकानदाराशी तुम्ही बोला किंवा मी हे करते, तुम्हाला जरी साड्यांना पिको फॉल येत नसेल, ठीक आहे, दुकानदारांची गोष्ट बाजूला ठेवा. तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा बरेच लोक असे आहेत की ज्यांना टेलर मिळत नाही, ड्रेसचे फिटिंग करून देईल किंवा जुन्या कपड्यांवरती टिपा मारून देईल. आता हे बरेच जे टेलर्स लोक आहेत त्यांच्याकडेच ऑलरेडी इतकं काम असतं की ही छोटी छोटी कामं ते करत बसत नाही. तर ही जी छोटी कामं आहे ही कामं तुम्ही घरबसल्या करू शकता. आजकाल ऑनलाईन शॉपिंगचं खूप फॅड आहे, पण ऑनलाईन शॉपिंगचे कपडे किती फिटिंगमध्ये येतात हे आपल्याला सुद्धा माहिती आहे. आपणही ते मागवत असतो, आपल्याला माहिती आहे की ते किती मापात येत असतं. या लोकांना सुद्धा टेलरची आवश्यकता असते आणि हे लोक जेव्हा बुटीकमध्ये किंवा चांगल्या मोठ्या टेलरकडे जातात तेव्हा त्यांना कुणीही ते करून देत नाही. जेव्हा प्रत्येक बाई नवीन कुर्ती घेते, नवीन गाऊन घेते, त्यावेळेला त्याला फिटिंग हमखास करून घेते. नवीन परकर जरी घेतला तरी त्याच्यावर सरळ का होईना पण टिपा माराव्या लागतात. तर ही जी कामं आहेत ती आपण घरबसल्या करू शकतो. तुम्ही आजूबाजूला सांगा, तुमच्या ओळखीच्या लोकांना सांगा की हां मी हे कामं करते सध्या, आणि यातूनही तुम्हाला सहज पैसे मिळतात. सुरुवातीला मशीनची चांगली प्रॅक्टिस होईपर्यंत तुम्ही ही कामं करा, त्यानंतर शिका, ब्लाऊज शिवायला शिका, ड्रेस शिवायला शिका. आजकाल बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, त्या गोष्टी शिका. सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण खूप काही शिकू शकतो. तर आता येऊया आपण तिसऱ्या मुद्द्याकडे. माझा तिसरा मुद्दा असा आहे की आपल्या आजूबाजूला काही टेलर लोक असतात. ही जी टेलर लोक आहेत ही फेमस आहेत, तर त्यांच्याकडे भरपूर काम असतं आणि एकटा माणूस एवढं काम अजिबात करू शकत नाही. हे काम वेळेमध्ये पूर्ण करण्यासाठी त्यांना सुद्धा माणसांची आवश्यकता असते. त्या लोकांना माहिती नाहीये की आपल्याकडे मशीन आहे किंवा आपल्याला काही येतंय, हे सांगण्याचं काम आपलंय. आपण एकदा या ठिकाणांना भेट द्या, त्या लोकांशी बोला, त्यांच्याशी चर्चा करा. तुम्हाला जर पैसे कमवायचे असतील तर कुठलंही काम करण्यामध्ये कमीपणा समजू नका. क्षेत्र कोणतीही असू दे, त्यातली जी छोटी कामं आहेत त्याच्यापासूनच आपल्याला सुरुवात करावी लागते. तर टेलरिंगचं जे काम आहे, मशीनचं जे काम आहे, तर त्याच्या सुरुवातीची कामं हीच आहेत. टिपा मारणं, फिटिंग करणं, ब्लाऊजला हुक लावणं, बटन लावणं, हातशिलाई करणं, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागत असतात, तरच तुम्ही पुढची कामं सुद्धा करू शकता. तुम्ही पहिले या गोष्टीचा शोध घ्या की तुम्हाला या गोष्टींमधलं काय करता येतं आणि त्यानंतर आजूबाजूच्या दुकानांमध्ये तुम्ही विचारपूस करा.
आता माझा चौथा मुद्दा असा आहे की कापडापासून ज्या काही वस्तू तयार होतात त्या शिवणं. कापडापासून आपल्याला बऱ्याच वस्तू बनवता येतात. तुम्ही ऑनलाईन सुद्धा बघितलं असेल, जे काठपदरांच्या साड्या असतात किंवा खणांच्या साड्या असतात, खणांचं कापड असतं, त्याच्यापासून दागिने बनवले जातात. आणि हे दागिने बनवायचे कसे जर आपल्याला माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला खूप सारे व्हिडिओज असे मिळतील की त्यामध्ये खूप छान पद्धतीने शिकवलेलं आहे. सध्या साड्यांवरती मॅचिंग असे दागिने बायका बनवून घेतात आणि हे जर तुम्ही ऑनलाईन विकले तर यामध्ये तुम्हाला भरपूर पैसे मिळतात. अशा दागिन्यांना सुद्धा खूप मागणी आहे, कारण हे साड्यांवरती ड्रेसवरती मॅचिंग्स असतात. आजकाल बऱ्याच महिला अशा आहेत की त्या घरी बसून हे दागिने बनवतात आणि ऑनलाईन विकतात. हे काम तुम्ही सुद्धा करू शकता. कपड्यापासून आपण खूप छान छान सुंदर अशा पिशव्या सुद्धा बनवू शकतो, त्याही तुम्ही बनवू शकता. आपण ब्लाऊज, ड्रेस किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे कपडे शिवत असतो, नेट, ऑर्गन्झा, सिल्क अशा पद्धतीचे खूप छान छान आपण कापड वापरत असतो. हे जे उरलेले कापडाचे तुकडे आहेत त्यापासून आपण खूप छान छान वस्तू बनवू शकतो. लहान मुलींसाठी हेअर बेल्ट असेल, हेअर पिन्स असतील किंवा बँगल्स असतील, तर ह्या सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यापासून बनवू शकतो. आता माझा पाचवा मुद्दा असा आहे की काही टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या असतात, ते लोक सुद्धा घरी बसून महिलांना काहीतरी काम देत असतात. अशा कंपन्यांचा शोध सुद्धा तुम्ही घेऊ शकता. काही मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या असतात किंवा काही दुकानदार असतात, ती लोक आपल्याला कापड देतात आणि आपल्याकडून काही गोष्टी शिवून घेतात आणि त्यातून पैसे कमवू शकतो. आता माझा सहावा मुद्दा असा आहे की आपल्या आजूबाजूला बरेच ऑफिसेस आहेत, शाळा आहेत, कंपन्या आहेत, तर या ठिकाणी सुद्धा कपड्याच्या काही वस्तू लागत असतात. शाळेमध्ये युनिफॉर्म लागत असतो, ऑफिसमध्ये सुद्धा युनिफॉर्म लागत असतो, हॉस्पिटलमध्ये सुद्धा बऱ्याच कापडी गोष्टींची आवश्यकता असते. बेडशीट आले, उशांचे कव्हर आले, बेडशीट असतात त्यांना साईडने टिपा मारून द्यायच्या असतात, उशांचे कव्हर बनवणं, पडदे शिवणं या अशा गोष्टी असतात. काही कंपन्यांमध्ये युनिफॉर्म लागतो, तिथे टोप्या सुद्धा लागतात, हँड ग्लोव्ज लागतात. ज्या गोष्टी आहेत ह्या सुद्धा आपण बनवू शकतो. तुमच्या आजूबाजूला जे वातावरण आहे तर तुम्ही कामाचा शोध सुद्धा त्याच वातावरणात घ्या. तुमच्या आजूबाजूला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे किंवा कुठलं काम आहे, लोकांकडून कुठल्या गोष्टीची मागणी होते याचा शोध तुम्ही घेतला पाहिजे आणि त्याप्रमाणे काम केलं पाहिजे. कोरोना काळामध्ये आपण सर्वजण घरीच होतो, मी सुद्धा घरीच होते. मला अजिबात करमत नव्हतं की घरी बसून फक्त खायचं प्यायचं आणि आराम करायचा आहे. कोरोनाच्या सुरुवातीच्या काळामध्ये कॉटनच्या कापडापासून जे मास्क बनवले जात होते त्याची खूप मागणी होती आणि ते मिळतही नव्हते किंवा खूप महाग मिळत होते. त्यावेळेलाच माझ्या असं लक्षात आलं की हा जो मास्क आहे तो मीही बनवू शकते. तर मी ते बनवायला सुरुवात केली आणि 8 दिवसामध्ये जवळपास मी 10,000चे मास्क बनवत होते. माझ्या आजूबाजूला जी परिस्थिती आहे आणि लोकांची मागणी काय आहे आणि जर कपड्याच्या संदर्भात ती मागणी असेल तर मी नक्कीच ते करू शकते. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कपड्याच्या कोणत्या गोष्टीला मागणी आहे याचा शोध घेतला पाहिजे आणि त्या पद्धतीच्या वस्तू तुम्ही बनवल्या पाहिजे.
म्हणजे तुमच्या लोकल मार्केटमध्ये सुद्धा त्या विकल्या जातील. आणि लोकल मार्केटमध्ये तुम्ही स्वतः जरी विकू शकत नसल्या तर काही दुकानदारांना तुम्ही त्या देऊ शकता आणि त्यातून पैसे मिळवू शकता. आता माझा सातवा मुद्दा असा आहे की तुमच्यामध्ये जी कला आहे, तुम्हाला काय शिवता येते, तुम्हाला ब्लाऊज शिवता येत आहे, ड्रेस शिवता, तुम्हाला नऊवारी साड्या शिवता येत आहेत, तुम्हाला दागिने बनवता येत आहेत, तुम्हाला हेअर बेल्ट बनवता येत आहेत, हेअर पिन्स बनवता येत आहेत, तुमच्यामध्ये जी कला आहे त्याचे तुम्ही क्लासेस सुद्धा घेऊ शकता. हे क्लासेस घेण्यासाठी तुम्हाला बाहेर कुठेही जाण्याची आवश्यकता नाहीये. घरी बसून क्लास घेऊ शकताय तुम्ही आणि त्यातून पैसे मिळवू शकताय. माझा आठवा मुद्दा असा आहे की तुम्ही एखादं यूट्यूब चॅनल सुद्धा ओपन करू शकता. तर यूट्यूबवर चॅनल कसं ओपन करायचं, इन्स्टाचा वापर करून कसे पैसे मिळवायचे याबद्दल जर तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर यूट्यूबवर या संदर्भात सुद्धा बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता आणि तुमचं स्वतःचं असं चॅनल सुद्धा ओपन करू शकता. आता माझा नववा मुद्दा असा आहे की तुम्ही स्वतःच एखादं शॉप किंवा बुटीक टाका. जरी तुम्ही एखादं शॉप टाकू शकत नाही पण घरामध्येच कामाची तुमची अशी एक जागा करा की या वेळेला तुम्हाला काम करायचंच आहे. तर माझा दहावा मुद्दा असा आहे की तुम्ही स्वतःसाठी काम करा. स्वतःसाठी काम करा म्हणजे तुम्हाला स्वतःला ज्या वस्तू लागतायत, तुम्हाला ब्लाऊज लागतंय, ड्रेस लागतोय, परकर लागतोय, तुमच्या मुलांसाठी कपडे लागतायत, मला मान्य आहे की तुम्हाला ते शिवता येत नाहीये, पण यूट्यूबवरून तुम्ही ते शिकू शकता. तुम्ही नवनवीन व्हिडिओज बघा, छोट्या छोट्या गोष्टी, जरी मोठ्या गोष्टी तुम्हाला येत नाहीये पण छोट्या छोट्या गोष्टी तर तुम्ही शिवू शकताय. तर ह्या गोष्टी तुम्ही शिवून बघा. आणि ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही शिवताय त्यावेळेला एकतर तुमची प्रॅक्टिसही होणार आहे, तुम्ही शिकणारही आहे आणि पैसेही तुमचे वाचणार आहे. तुम्ही त्यातून पैसे जरी कमवू नाही शकले तरी सुद्धा तुम्हाला बाहेर पैसे देण्याची आवश्यकता नाहीये. आपण स्वतः स्वतःसाठीच काम करणं ही गोष्ट सुद्धा खूप मोठी आहे. आणि ज्या वेळेला आपण हे खूप मनापासून करतो त्यावेळेला आपण पुढच्या स्टेपवरती कधी पोहोचतो हे आपल्याला सुद्धा कळत नाही. म्हणून स्वतःसाठी काम करा आणि मनापासून काम करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. शिलाईच्या संदर्भामध्ये अजून कोणत्या गोष्टी आहेत की आपण त्यातून पैसे मिळवू शकतो किंवा घरी बसून त्या करू शकतो, अशी जर कुठली कामं असतील आणि तुम्हाला माहीत असतील तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तुमच्यासाठी अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.